कन्या राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण 2025 या वर्षातील फेब्रुवारी महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा कन्या राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या महिन्यामध्ये 3 वेळेला ग्रहांचं राशी परिवर्तन होतं आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे 11 फेब्रुवारी या दिवशी बुध ग्रहाचं कुंभ राशीमध्ये आगमन होतं आहे. दुसऱ्याच दिवशी म्हणजे 12 फेब्रुवारीला सूर्य या ग्रहाचं कुंभ राशीमध्ये आगमन होतं आहे आणि बुध ग्रह पुनश्च एकदा राशी परिवर्तन करतोय, तो म्हणजे 27 फेब्रुवारी या दिवशी मीन राशीमध्ये. या राशी परिवर्तनाचा काय परिणाम होणार आहे कन्या राशीच्या जातकांवरती, हेच तर पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. महत्त्वाची सूचना आहे, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. जीवनामध्ये समस्या आहेत, जीवनामध्ये अडचणी आहेत, जीवनामध्ये ठरलेलं काम होत नाहीये, विवाह जमवताना अनंत अडचणी येत आहे, व्यापार करावा की व्यवसाय करावा, व्यवसाय करत असताना नेमका कुठला व्यवसाय केला पाहिजे, मुलांनी नेमकं कुठलं करिअर चॉईस केलं पाहिजे, परदेशात गेलो पाहिजे की आपल्या इथेच राहून मायदेशी मी काम केलं पाहिजे, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं कुठं मिळणार आहे, कुठनं शोधायची आहे? सोपा उपाय, स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती फोन करून आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य मार्गदर्शन करतील आणि त्यानं आपल्या जीवनामध्ये नक्की आनंद प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाहीये. कन्या राशी, लग्नी केतू ग्रह विराजमान आहे. लग्नेश बुध ग्रह 11 फेब्रुवारी या दिवशी कुंभ राशीमध्ये आलाय, म्हणजे षष्ठ स्थानामध्ये विराजमान झालेला आहे. लग्नेश ग्रह ज्या वेळेला षष्ठ स्थानामध्ये जातो, दवाखान्याची भेट ठरलेली असते. हो, शरीराचे छोटे मोठे आरोग्याचे प्रश्न या महिन्यामध्ये तुम्हाला त्रस्त केल्याशिवाय राहणार नाहीये. याचबरोबर हाडवैर असलेले सूर्य आणि शनी ग्रह यांच्या सोबत तो ग्रह आहे, त्यामुळं आधीच संकट आणि त्या संकटामुळे जीवनामध्ये अजून मोठे त्रास वाढल्याशिवाय राहणार नाहीये तुम्हाला. याचा अनुभव, याचा प्रत्यय या महिन्यामध्ये तुम्हाला येईल.
द्वितीय स्थान ज्याला आपण धनस्थान म्हणतो, कुटुंबाचं, वाणीचं, नेत्राचं, या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह सप्तम स्थानामध्ये विराजमान झालेला आहे. राहू ग्रहाबरोबर आहे. आर्थिकतेचं प्रमाण अगदी भरपूर असणार आहे, पण याच बरोबर आरोग्याची काळजी घ्यायला नको का आपण? शरीर आहे, यंत्र खराब होतं, मग शरीराला आरामाची विश्रांतीची गरज नाही आहे, आवश्यकता आहे. आपल्या जोडीदाराला चांगली नोकरी किंवा तिच्या पगारामध्ये वाढ होण्याचा संभव या महिन्यात आलेला आहे. अचानक अशी प्राप्ती येते, मनात नव्हतं, ध्यानात नव्हतं आणि मार्ग मोकळा झाला. तृतीय स्थान याला पराक्रमाचं, शौर्याचं, तेजाचं स्थान म्हटलं. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह दशमात गेल्यामुळे खऱ्या अर्थानं कर्माला गती मिळाली आहे. बंद पडलेलं वाहन चालू झालंय. ज्या कंपनीमध्ये वाटलं नव्हतं मला यश येईल, त्यानं थोडीशी कंपनीने कामाची जी ओघ आहे, कामाचं जे स्पीड आहे ते वाढवलेलं आहे. त्यामुळे आर्थिकतेचे मार्ग मोकळे झाले आहे. वाटलंच नाही ते कर्म करत असताना होईल, परंतु याचसाठी केला होता अट्टहास. हट्ट करण्याची उमेद, करण्याची जिद्द जर असेल तर अशक्य ही शक्य होतं हे विसरता कामा नये. यासाठी बहीण भावाला मदतीला घेऊ शकतात. चतुर्थ स्थानामध्ये धनुराशी विराजमान आहे. स्वामी गुरुदेवता भाग्यस्थानामध्ये गेले आहे. त्यामुळे देशांतर्गत प्रवास आपल्या पूर्ण परिवाराला घेऊन कुठेतरी फिरायला जाणं, आनंद घेणं, परदेशात जाणं, वास्तू घेणं, जमीन घेणं, वाहन घेणं, काय विचारावं तुमचं सुख. पण प्रकृती पण महत्वाची आहे बरं. हे सगळं करत असताना शक्यतो बाहेरचं खाणं टाळाच मी तुम्हाला सांगेल. पंचमस्थान संततीचं विचार इथे विशेष करून सांगितला जातो. इष्टदेवतेची कृपा, शिक्षण, काय काय बघावं, प्रेम. व शनी महाराज षष्ठात स्वराशीचे, परंतु सूर्य नारायण तिथे आल्यानं इथे एक अशुभ अशी घटना, अशुभ अशा गोष्टींचा अनुभव येईल. संततीचा चान्स या महिन्यामध्ये घेऊ नका. जे कोणी जातक IVF असेल, टेस्ट ट्यूब बेबी असेल किंवा अनेक काही करत असतील संततीच्या संदर्भानं काही उपाय, ते पैसे तुमचे वेस्ट जाऊ शकतात. ग्रहांची स्थितीच नाहीये व्यवस्थित. याच बरोबर अभ्यासात सुद्धा अडथळा आहे, वाचलेलं पण लक्षात राहत नाहीये. बऱ्याच वेळेला एक पेपर 5-7 वेळा देऊन झाला तरी अपयश पुजलेलंच आहे पाचवीला. मग थोडंसं थांबूनच घ्या ना या महिन्यामध्ये, हेच तुमच्यासाठी उत्तम असणार आहे. इष्टदेवतेची कृपा या महिन्यामध्ये नाही आहे. या महिन्यामध्ये तुम्हाला अनेक वेळा करावं लागेल तेव्हा कुठेतरी थोडंसं हाताशी येईल.
षष्ठ स्थानात तर हे तीन ग्रह विराजमान आहे. बुधादित्य योग आहे 12 तारखेच्या नंतर. शनी महाराज इथे विपरीत राजयोगामध्ये स्वराशीचे आहे. आरोग्याच्या समस्या देणार आहे, वाताचे विकार देणार आहे, पायाचे दुखीचे विचार देणार आहे. याचबरोबर रवी हा दृष्टीदोष म्हणजेच डोळ्याचे विकार तुम्हाला देईल. मग काय करायचंय? काळजी घ्यायची आहे. हाताखाली काम करणाऱ्या लोकांवरती विश्वास ठेवायचा नाही. एखादी महत्वाची वस्तू गहाळ होऊ शकते, चोरीला जाऊ शकते, जवळचाच व्यक्ती केसाने गळा कापू शकतो, म्हणून काळजी घ्या. सप्तम स्थान येथे शुक्र राहू विराजमान आहे. स्वामी गुरुदेवता भाग्यात गेले आहे. विवाहासाठी चांगला कालखंड आहे. मनासारखा वर, मनासारखी वधू प्राप्त तुम्हाला होऊ शकते. भागीदारीमध्ये केलेल्या व्यवसायामध्ये मोठी चालना मिळू शकते, डेव्हलपमेंट होऊ शकते. अष्टमामध्ये मेष रास आहे. स्वामी मंगळ ग्रह दशमस्थानात गेला. अष्टमेश कर्मात जाणं, कर्माला थांबवायचं नाहीये, कर्माचा आलेख थांबू द्यायचा नाहीये. अचानक म्हणून त्याच्यामध्ये धनप्राप्ती होणार आहे, अचानक म्हणून एखादी गोष्ट तुम्हाला प्राप्त होणार आहे. त्यासाठी कर्तव्य हे नेमानं नेटानं चालू राहिलं पाहिजे. भाग्यस्थानामध्ये वृषभ रास आहे, तिथे गुरुग्रह विराजमान आहे. भाग्याचा मालक सप्तमात गेलेला आहे. आध्यात्मिक परिवारातील वधू, आध्यात्मिक परिवारातील वर, तीर्थक्षेत्राशी निगडीत असलेल्या एखादा व्यक्ती पण तो असू शकतो. दशमाला कर्मस्थान म्हटलंय. स्वामी बुध ग्रह 11 तारखेला कुंभ राशीमध्ये म्हणजेच षष्टामध्ये कर्मेश आल्या कारणानं कामामध्ये थोडेफार अडथळे येतील, त्याच्यानं थांबू नका. अपयश यशाची पहिली पायरी असते, हे वाक्य डोक्यात फिट करून घ्या आणि पुढे चला. एखाद्या वेळेला अडचण येईल, परंतु ते काम तुम्ही पूर्णच कराल, ते काम तुम्ही पुढे नेल्याशिवाय राहणार नाहीये. मान्य षष्ठ स्थानात अष्टमात व्ययात ही युती झाल्यानंतर अशुभ फळं अनुभवायला येतात. मग याचा अर्थ आपण कर्म करायचंच नाही का, काम सोडून द्यायचं का? नाही, ते करत ठेवायचं, करत राहायचं. कासवाच्या चालीनं का होईना चालत राहायचं, विजय निश्चित आहे. एकादश स्थानामध्ये कर्करासे लाभाचे योग आहेत, परंतु ते पचवता आले पाहिजे. व्ययस्थानामध्ये सिंह रास आहे. स्वामी सूर्य देवता हा 12 तारखेला कुंभ राशीमध्ये विपरीत योगात आल्यामुळे खर्चाचं प्रमाण हे स्वतःच्या आरोग्यावरती मोठ्या प्रमाणात असल्यामुळे कमवलेले पैसे स्वतःसाठी खर्च होतील, ही बाब तुम्ही डोक्यात घालून घ्या. दवाखान्याचे प्रश्न उद्भवायला नको असतील तर काळजी घ्या, हे तुम्हाला हा महिना सांगतो आहे.
कन्या राशीच्या जातकांसाठी शुभ अंक 3, शुभ रंग तुमच्यासाठी केशरी आहे. कुठल्या दिवशी चांगले कामं कराल? हो, 7 तारीख आहे, 8 तारीख आहे, 9 तारीख आहे, 15 तारीख आहे, 16 तारीख आहे. अशुभ दिवस कोणते हो ज्या दिवशी आपल्याला कामं करायचे नाहीये? 10 तारीख आहे, 11 तारीख आहे. आपल्या पत्रिकेतील, आपल्या कुंडलीतील अशुभत्व कमी व्हावं, शुभत्व आपल्याला प्राप्त व्हावं यासाठी एक मंत्र देतोय, या मंत्राचा आपण जप करा. ओम द्विमुखाय नमः. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.